हॅलो मित्रांनो, आज आमच्या इथं कुरडया चालू आहे. आता चिक हाटलेला आहे, तुम्हाला चिक दाखवते, चला.
गावाला जायचंय तुला काय? कुठं वाचतो? ए, ईश धर पलंग तिकडे.
म्हणकी
काय करते दीदी? काय करते ग ईश्वरी?
अगं ते कुरडया करू राहिले ग मस्तपैकी. कुरुम कुरुम.
काय करते कुरड्यांचं?
आता मस्तपैकी आता आता उन्हाळा चालू आहे ना, मग आहे ना ते कुरड्या मग ते वाळत्यात.
हो. हा.
मग आता उद्या जायचं मस्तपैकी.
संपला का?
हा धरा पटकन, उद्या जायचं घरी मस्तपैकी.
उद्या जायचं घरी. झाल्या कुरड्या, जत्रा झाली.
हा
हिच्यात कर कॅमेऱ्याच्यात.
हे बघा चिक आता दाबला. हे पकडू का?
हा.
हे बघा खाली बघा कुरड्या किती छान होत्या.
बस.
बस का?
सत्यानाश झाला.
उचलू का?
निंदन का?
हाय हाय अजून हाय थोडं.
संपला आता कुरडा आहे, शेवट झाला ना?
शेवट झाला आता. पातेलं बघा किती संपलं त्याला. स्टॉप कर, स्टॉप कर. या कुरड्या खायला मस्तपैकी कुरुम कुरुम कुरड्या.
लय बरं झालं आता शेवट.
निभार झालं का ग?
हम्म.
चरा चरा दाबून घे बरं ग.
हे बघा आजी इकडे बघ.
दोघी जणी दाबा चरा चरा दे दाबून पूर्ण.
हे बघा दोघी जणी आजी आणि दीदी दाबतीये. इकडे आजी बसली चालायला, इकडे आई बसलीये. हे बघा आई, हे बघा ही आई, इकडे दीदी लोंब कळल्याच डायरेक्ट ह्या दोघी जणी, आणि इकडे आजी.
एकच कुरडाई मोठी झाली. आई लोंबकळली आमची डायरेक्ट. किती बरं झाला आज शेवट आहे ना.
अयो किती मोठी कुरडई झाली, बापरे बापरे बाप. हे बघा.
बाय ते नको दाखवू इशू होते काय म्हणजे चालला होता इकडं.
ए आयो काय करते ग?
खाली चाट आणि वगैरे
कुरडाई करते ना.
कुरडया?
हा.
मग काय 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 करते ग? बघू दे मला पण जरा.
हे बघ ना, कॅमेरा बघ ना.
अयो मित्रांना सांग कुरडया खायला ये म्हणून.
कुरडाई करायला बस.
किती मस्त पैकी. दिदे काय करते ग?
कुरड्या दाबीत येते.
दाबी ती. ए ते बघ खाली चाललं,
अरे अरे काय दाबी ती गणपतीना खाली घे घे कुरड्याचा नाश केला.
खाली गेलं. आजीबाई काय करत्या?
गेला कुरडाई बस करतो कुरडाय.
हे काय चिट करीते ना सोऱ्यामध्ये.
अवसान बाई आपले कसे व्हिडिओ काढे.
हम्म.
<coughs> मरू दे.
तुमचं इथं
कुरडया बघा, कुरडया किती छान छान कुरडया इथं दाखवते ना.
तिकडच्या दाखव इशू.
या आता आईने टाकलं इथं. ए आयो इकडे बघ. हे बघा ही माझी खास माणूस आहे.
हा खास माणूस आहे.
हे बघा इकडे दोन बाजी, ह्या दोन बाजी दिदीने दाबल्यात. या वाल्या
आपलं मग काढ व्हिडिओ.
तिकडे माझी चिक कुठे चिक
हे
काय चिक खाय.
एवढे कुठे या तिकडं दाट कुठे झाले इकडं चुल.
मस्त पैकी.
आम्ही आई ताण काढायला, तू आई व्हिडिओ काढायला.
बघा.
का ग?
चिक दाखवा चिक. बघा चिक सगळा संपला. आई कुठे आई? ए मॅम, महत्वाचा माणूस कुठे गेलं? हे बघा.
ते तिकडे महात्माचं माणूस बसेल, मी काय केलं?
काय करते आई? कुरडाय करते का?
काय करते ग तू?
कुरडा करते ना, तुमचा लय ताण ना मला.
अगं मस्त कोरड्या झाले मोठ्या मोठ्या.
हा, लय मोठ्या केल्या तुम्ही.
किती बाजी भरल्या गाय?
तो दाबलं ना.
तीन बाजू.
किती बाजी भरल्या पण?
काय तीन भरले, तीन.
तीन तीन.
3.
बाबा ये.
आणि तू चिक कस काय केला ग?
तो तसंच करावा लागतो.
कस काय पण? गहू किती दिवस पाण्यात भिजवले?
बस.
3 दिवस.
3 दिवस.
हा, तिकडे आईशी बोल.
आणि आणखी ए आई, तू चिक कस काय केला ग?
हा, आजीने केला, म्या नाही केला.
तुला विचारलं कसं करते तू घरी? घरी एकदा केलता ना तू?
3 दिवस गहू भिजवायचे.
हा. आणि चिक किती दिवस ठेवला होता तू दळून?
2 दिवस.
एक दिवस. आपण तर 2 दिवस ठेवला होता. हे बघा किती जाड कुरडई झाली. शेवट राहिलंय ना.
शेवट संपत आलाय ना.
संपत आलं म्हणते, जाड जाड येऊ राहिलं. ए देव इकडे बघ.
त्या दिवशी एकदा केल्या. इकडून घे, इकडून.
नीट दाब ग.
सुरुवात त्या दाब त्या आजीला.
सगळे मस्तपैकी. हे बघा इथं खाली सौर्य सगळे जातात.
हा, बस बस बस.
हे बघा आत्या बाई,
आत्या बाई.
इकडं पाणी.
ईश्वरी कुरड्या कोण खात का जास्त?
जास्त करून बाबांनीच कुरड्या खाते, नाहीतर मग कुरड्याचा विषय नसतो.
आणि आजी का आला तरच कुरड्या देते ना आपल्याला.
हा, मग तिकडं आपल्या घराकडे नसतं ना कुरड्याला जागा.
आजी करून देते आपल्याला ना.
हा, मस्तपैकी मजा मजा करायची. अरे पण आपल्या कुरड्या किती पांढऱ्या शुभ्र झाल्या आहे ना.
एवढा कुरडा केला ना आजी जर कोंबड्या सोडल्या तर काय होईल?
हे बघा कोंबड्या,
खाते आणि
हा,
जर कोंबड्या सोडल्या ना वाटोच होईल आपल्या चांगल्या कुरड्यांचं.
सगळ्या कुरड्या काय
सगळ्या तर सगळ्या नाही, एक सुद्धा नाही राहायची.
डायरेक्ट डिझाईन बदलून टाकतील ना कॅमेरा.
हा, डिझाईनच बदलून टाकतील डायरेक्ट. कशा काळ्या का कशा ग?
दिदूबाई दाबा. आमची दिदूबाई दाबायला कंटाळलेली.
आणि मी पण कंटाळलेली, माझे अख्खे हात लाल लाल झाले तर.
बस. दिदूबाईने 2 बाजू दाबल्या,
मी एक बाज दाबली.
आजीबाईने 5-4लाच उठून दिलेले.
हा, 6:30 ला उठलेली होती मी.
2 किती मिनिटं झाले ग?
संपलं संपलं.
किती मिनिटं झाले?
कमी येते. संपा संपा संपा.
सगळं आपलं घर, इकडचे झाडं बिडं सगळं दाखवलं का?
हे बघा किती मोठे मोठे झाड आहेत, बापरे. हे जुनं घर. इकडं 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 आमचं झाड घर.
हे गच पण काढा. लोक म्हणून इथं राहते का नाही नेमकी?
सगळं असं ताट काढीवर पुढे येशील.
हे तिकडलं गच पण गच पण.